नमस्कार मित्रांनो, ज्या स्त्रीला रात्री उशिरा झोपणे आणि सकाळी उशिरा उठण्याची सवय असते अशा स्त्रीच्या संसारात किंवा घरात कधीही लक्ष्मी वास करत नाही. नंबर 2, जी स्त्री नवऱ्याचा सतत अपमान करते त्या स्त्रीला नवरा कधीही प्रगती करू शकत नाही. नंबर 3, जी स्त्री सासरच्या वडीलधाऱ्या लोकांचा आदर करत नाही ती स्त्री संसारामध्ये कधीही सुख निर्माण करू शकत नाही. नंबर 4, ज्या स्त्रीला पैसा खर्च करण्याची सवय असते तिला संपत्तीची जास्त हाव असतो, ती योग्य संसार करू शकत नाही. जी स्त्री आपल्या माहेरच्या लोकांचे ऐकून सासरच्या लोकांना त्रास देत असेल ती स्त्री. नंबर 6, जी स्त्री आपल्या नवऱ्याला धोका देऊन परपुरुषाशी संबंध ठेवते ती निव्वळ मूर्ख असते. नंबर 7, जी स्त्री पतीचे म्हणणे कधीही ऐकून घेत नाही, त्यांच्या प्रत्येक विचाराला विरोध करते, त्याच्याशी वाद घालते, अशी स्त्री सुखी संसार करू शकत नाही. नंबर 8, जी स्त्री आपल्या सासरच्या घरातून महागड्या वस्तू किंवा पैसे चोरून आपल्या माहेरच्या लोकांना देत असते त्यामुळे घरात लक्ष्मी टिकून राहत नाही. नंबर 9, जी स्त्री सासरमधील जबाबदाऱ्या पार न पाडता सतत माहेरी जाणे, आईवडिलांकडेच जास्त लक्ष देणे हे संसारातील अडथळे होऊ शकतात. नंबर 10, जी स्त्री आपल्या पतीचा अजिबात आदर करत नाही ती फक्त स्वार्थी असते. नंबर 11, जी कुटुंबाशी जुळवून घेत नाही. नंबर 12, जी स्त्री सासरच्या घरामध्ये झालेल्या गोष्टी बाहेर जाऊन सांगते, सासरच्या लोकांच्या निंदा माहेरच्या लोकांसोबत करते, सतत सासरच्या लोकांना नावं ठेवल्यामुळे सासर कधीही सुख निर्माण होऊ शकत नाही. नंबर 13, जी स्त्री सासरचा नवऱ्याचा सतत अपमान करत असेल ती स्त्री. नंबर 14, जी स्त्री घरातील कामे सोडून शेजापाजारी सतत जाऊन बसते ती स्त्री घरातील प्रगती कधीच कधीच करू शकत नाही. नंबर 15, ज्या स्त्रीला प्रमाणापेक्षा बाहेर खाणं पिणं, मेकअपसाठी लागणाऱ्या साहित्यासाठी खूप खर्च करते त्यामुळे नवऱ्याच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होत नाही. नंबर 16, जी स्त्री स्वयंपाक बनवायला सतत कंटाळा करते, सतत बाहेर जेवायला जाणे, बाहेरचं जेवण मागवणे, तेच मुलांना वाढणे, पतीला वाढणे, त्यामुळे आर्थिक टंचाई निर्माण होऊ शकते. नंबर 17, नवऱ्याची कमाई थोडी असताना घरातील मागण्या मोठमोठ्या करते आणि मागितलेल्या गोष्टी नाही दिल्या तर त्यावर भांडण करते, अशी स्त्री स्वार्थी, मतलबी आणि मूर्खसुद्धा असते. नंबर 18, ज्या स्त्री या फक्त रागीट असतात, तापट असतात, अशा त्यांना फक्त नको त्या गोष्टींना भांडण काढणे माहीत असते. अशा स्त्रिया फक्त स्वतःचाच विचार करतात, ना नवऱ्याचा ना सासऱ्यांचा, संसाराचा. त्यामुळे ही लक्षणे ज्या स्त्रीमध्ये आढळतात ती स्त्री ती कधी सुखी संसार नाही करू शकत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.